नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या जिरा राईसचा व्हेज schezwani fried rice बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि बऱ्याच वेळा काय ना आपल्या घरामध्ये शिल्लक शिळा भात राहतो आणि नेहमी नेहमी आपल्याला शिळ्या भाताचा फोडणीचा भात खाऊन कंटाळा येतो. तर त्यावेळेस तुम्ही मस्त इथे किराणा दुकानातून schezwani फ्राईड राईसचा मसाला आणून ह्या पद्धतीचा अगदी छान चवदार भात बनवू शकता. तर त्यासाठी मी तुम्हाला इथे साहित्य काय काय घेतलं आहे ते दाखवते. तर सर्वात अगोदर मी इथे शेजवानी मसाला घेतलेला आहे. तर तुम्हाला किराणा दुकानामध्ये दहा रुपयाला ते पॅकेट भेटून जाईल. त्याचबरोबर दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत, थोडासा वाटाणा, कोथिंबीर, शिमला मिरची, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि रात्रीचा शिल्लक राहिलेला जिरा राईस घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणताही शिल्लक राहिलेला शिळा भात घेतला तरी चालतो किंवा ताज्या भाताचाही तुम्ही fried rice बनवू शकता. तर मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला कढईमध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत कांदा छान कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल होईपर्यंत परतत आला की त्यामध्ये आपण इथे घेतलेल्या सर्व भाज्या कढईमध्ये घालून घ्यायच्या आहेत. सर्वात अगोदर मी इथे वाटाणा घालून घेतलेला आहे. तुमच्याकडे घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या भाज्या घाला किंवा नसेल तर तुम्ही कांदा टोमॅटो घातले तरी चालेल. तरी ते सर्व भाज्या मी कढईमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि फुल गॅस करून ह्या भाज्या छान आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला शक्यतो ह्या भाज्या फुल गॅसवरच परतायच्या आहेत, म्हणजे भाज्या छान परतल्या जातात. भाज्या छान परतल्या की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे व त्यानंतर आणखी छान दोन तीन मिनिट मी हे सर्व भाज्या कढईमध्ये घातलेल्या परतून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने सर्व भाज्या छान दोन तीन मिनिट परतून झाले की त्यामध्ये एक चमचा शेजवानी चटणी घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नाही घातली तरी फक्त आपण मसाला वापरला तरी चालतो. तर मी ते एक चमचा शेजवानी चटणी घातलेली आहे आणि इथे मसाला घेतलेला आहे. तर इथे व्हेज फ्राईड राईसचा शेजवानी मसाला आहे तो इथे अर्धा पॅकेट मी फोडून घेतलेला आहे. तर आपल्याला ह्यामध्ये मिठाचा बिलकुलही वापर करायचा नाही, मसाल्यामध्ये मीठ असते त्यामुळे मिठाचा बिलकुलही वापर केलेला नाही. व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे व रात्रीचा शिल्लक राहिलेला सर्व जिरा राईस मी इथे कढईमध्ये घालून घेतलेला आहे. घातल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित असा हा मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपल्याकडे जेवढ्या प्रमाणात रात्रीचा शिल्लक राहिलेला शिळा भात आहे तेवढ्या प्रमाणात मी इथे मसाला घालून घेतलेला आहे. तर माझा इथे तीन वाटी शिल्लक राहिलेला शिळा भात होता, त्यासाठी मी इथे अर्धा पॅकेट मसाला घालून घेतलेला आहे. तुमचे जास्त प्रमाणात इथे भात शिल्लक असेल तर तुम्ही अख्खा एक पॅकेट घालून घेतले तरी चालेल. ह्यामध्ये आपण काही चटणी व मीठही घालून घेतलेलं नाही, तर फक्त इथे schezwani fried rice मसाला घालून घेतलेला आहे. व्यवस्थित असा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने व्यवस्थित असा मसाला आपला मिक्स करून झालेला आहे. बघू शकता बाहेर मिळतो तसा चायनीजमध्ये अगदी मोकळा सुटसुटीत असा schezwani fried rice आपला बनवून तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे व व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. तर ही एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. तर schezwani fried rice आपण गरम गरमच खाऊन घ्यायचा आहे, म्हणजे त्याची चव एक नंबर अशी लागते. तर बघू शकता अगदी छान सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला शिल्लक राहिलेल्या शिळा भाताचा Veg fried rice घरच्या घरी कसा बनवायचा ते अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवले आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही पण ह्या पद्धतीचे एकदा शिल्लक राहिलेल्या शिळ्या भाताचा Veg fried rice नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.